त्यांना काही प्रोव्हाइड करणार का काही सुविधा की कसं काय?
सब कुछ उन्हीं के लिए तो किया जा रहा है.
हां.
नहीं, बाकी बहुत बहुत.
एग्जैक्टली मतलब किस विषय पर गैरसोय होता है? उनके लिए वॉशरूम का व्यवस्था किया जा रहा है. जो बारिश वारिश हो रही है तो पंडाल वगैरह लगाए जाएंगे. डॉक्यूमेंट वेरिफिकेशन का जो काम है, कभी कभी उसमें थोड़ा समय लगता है, उसको भी फास्ट करने का ट्राई किया जाएगा. जो गोला फेंक के जो ये होते हैं इवेंट, वो लास्ट ईयर तीन जगह किए गए थे, तीन अलग अलग ये मैदान बनाए थे, तो उसको अब तीन की जगह छह बढ़ाए जा रहे हैं, because गोला फेंक की प्रक्रिया में थोड़ा समय लगता है. शंभर मीटर, आठ सौ
चला.
हो गए दोनों प्रेस नोट आपके डाल दिया. तो अकोला पोलीस घटकात एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई याची भरतीसाठी एकोणीस तारीख सकाळी पाच वाजतापासून प्रक्रिया सुरू होणार आहे. अकोला घटकात एकशे पंच्याण्णव पदसाठी एकूण एकवीस हजार आठशे त्रेपन्न उमेदवाराची अर्ज ऑनलाईन प्राप्त झाली होती. त्यामध्ये सोळा हजार एकशे एकसष्ट पुरुष उमेदवार, पाच हजार सहाशे एक्क्याण्णव महिला उमेदवार आणि एक तृतीयपंथी उमेदवार असे अर्ज प्राप्त झालेले आहे. आपण सतरा दिवसाचा प्रोग्राम ऑलरेडी कॅन्डिडेट्सला सांगण्यात आलेला आहे आणि यामध्ये जवळपास तीस अधिकारी, दोनशे बासष्ट पोलीस अंमलदार याचा सहभाग असणार आहे. कॅन्डिडेटची सोयीसाठी तसेच प्रक्रिया ट्रान्सपरंटपणे व्हावे याच्यासाठी biometric, R F I D आणि हाईट व चेस्टसाठी पण तांत्रिक बाबीचा आपण उपयोग करणार आहे. याचे अतिरिक्त वेगळे वेगळे ठिकाणी C C T V camera आणि हँडहेल्ड ठिकाणी हँडहेल्ड कॅमेरा पण आपण लावणार आहोत. जर पावसामुळे कोणत्याही कॅन्डिडेटला काही अडीअडचण आली तर त्यांना एक नंतर संधी देण्यात येईल असं पण नियोजन करण्यात आलेलं आहे.